अहो म्हणजे लोकसभेला मतांची झाली कडकी म्हणून तर बहीण झाली लाडकी ही खरी परिस्थिती पण पर जर बहीण जरी लाडकी झाली तरी सुद्धा माझी बहीण लाडकी झाली पण आजच एका भारतीय जनता पक्षाच्या आमदाराने विधान केलंय भारतीय जनता पक्षाचे आमदार व्यासपीठावर म्हणतात की हा फक्त जुमला आहे शब्द आठवला का तुम्हाला जुमला जुमला हा शब्द आठवतोय ना नक्की अ पंधरा लाखाचा चटका लई जोरात लागलाय भाऊ हा पण आता हाय ना गंमत पान पान जाहिरात येतात ना विचारा नाही एकदा तरी चाय पर सुरू होई सरकार पर आकर अटक गे चाय पर सुरू होई सरकार पर आकर अटक गे बात तो होई थी पंधरा लाख की पंधरा सोने कैसे कॅसे इसलिए दादा भाऊ भाई सगळं गुलाबी गुलाबी होत इसलिए दादा भाऊ भाई ये गुलाबी धूल हमारी आखो मे न झोके लाडली बहना सिर्फ पंधरा सो मे ओके हे हसण्याचे प्रश्न आहेत पण याही पेक्षा महत्वाचा प्रश्न आहे हे का बोलावं लागतं हे बोलावं यासाठी लागतं कारण महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला समोर ठेवून प्रश्न विचारणार नेतृत्व आता सत्तेत बसत नाही सत्तेत दिसत नाही आणि अशा वेळी एक चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा उभा महाराष्ट्र पिंजून काढत असतो तो महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी काढत असतो त्याला स्वतःला काही मिळवायचं नसतं त्याला मिळवून द्यायचं असतं ते महाराष्ट्रातल्या तरुणाला मिळवून द्यायचं असतं शेतकऱ्याला मिळवून द्यायचं असतं माता भगिनींना मिळवून द्यायचं असतं आणि त्यासाठी जो आहो रात्र जीवाच रान करतो त्या नेतृत्वाचं नाव आहे आदरणीश शरदचंद्रजी पवार